वॉच टाइम झाला होता. पण आता युट्यूब
येणार. एक नंबर बहिणीचा भाऊ येणार.
पैसे येत नाही, काही काही फायदा नाही.
स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे?
हा, सबस्क्रायबर वाढ, सबस्क्रायबर वाढले का तुमच्या इकडे लॉंग व्हिडिओला व्ह्यू जर आले शॉर्ट व्हिडिओ सबस्क्रायबर वाढल्यामुळं, तर मग तो वॉच टाइम का फायदा होतो.
नमस्कार नमस्कार. एक नंबर तुम्हीच आले.
म्हणजे शॉर्ट व्हिडिओ तुमचा एकच फायदा होतो.
लाईक करा मग. एक नंबर तुम्ही आले आणि एक नंबर लाईक गणपती दादानी केलंय का? नमस्कार गणपती दादा, स्वागत आहे तुमचं.
हा, तीन मिनिटापेक्षा पुढं
अरे कुठं गेले परत?
पुढं असं मग त्याचा वॉच टाइम धरला जातो.
नमस्कार ताई, एक नंबर कोण येणार? नमस्कार. आणि लाईक कोण करणार मग?
शॉर्ट नाही सोडत.
एकच लाईक आहे, तुम्ही दोघा जणांनी कमेंट केली आणि मला तर लाईक एकच दिसतंय.
पण मग त्याचा
अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल मिल मिळवाल त्या दिवशी आपोआपच मार्ग निघेल.
हा, आणि तुम्हाला सांगितलं ना, लाईव्ह तुम्ही घेतली घंटा घंटा दोन दोन घंटे नाही घ्यायची, जास्तीत जास्त अर्धा तास, वीस मिनिटं, पंचवीस मिनिटं घ्यायची, बंद करायची.
तुमच्याकडे काय आहे किंवा काय नाही हे महत्वाचं नाही तर चला बाकीच्या स्क्रीनला डबल तर किंवा काय नाही हे महत्वाचं नाही तर असलेल्या परिस्थितीत तुम्ही कसे जगता हे महत्वाचं आहे.
बंद झालं बाकी
खूप छान गणपती दादा, धन्यवाद.
ती लाईव्ह जर एखाद्यानं मिनिटं दोन मिनिटं पाहिली, बाकीच नाही पाहिली, तेवढे होत नाही. असं.
सांजधारा. गणपती दादा, तुमचं चॅनल आहे का हो? मला नाही माहीत हा, कारण तुम्ही एवढं छान आहे कवी म्हणजे मोटिवेशन व्हिडिओ टाकताय आणि मी तुम्हाला बाकीच्या लाईव्हवर पण बघितलं ना, असे हे हे तुम्ही ओळी टाकतात. मग तुमचं चॅनल पण असेल ना, असेल तर मला सांगा, मग मी तुमच्या चॅनलला नक्की सब करते.
दोन्ही भाषा दोन्ही
म्हणजे ते
मिक्स बोला तुम्ही, मिक्स बोला, काय फरक पडतो?
हो, खूप दिवसांनी लाईव्ह घेतली, शेती कामामुळे वेळच नाही मिळत, म्हणून आज म्हटलं चला. हो, आहे आहे का? मग या माझ्या आता आज टाकलेल्या शॉर्ट व्हिडिओला एक कमेंट करा बरं, मग मी ना तुमच्या चॅनलवरचे व्हिडिओ बघते, मी पण भरपूर मोटिवेट होईल आणि मला पण त्यातून काही अशा तुमच्या जे टाकलेले आहे ना हे ओळी या बघायला मिळतील.
मी आता काय केलं माहिती तुम्हाला तेच बोलता बोलता काय जमिनी पाणी चॅनलचं नाव
नमस्कार प्रशांत दादा, स्वागत आहे तुमचं. Bye bye. Okay okay. Ganpati हम्म नाही नाही गणपती दादा, तुमचं ते चॅनल आहे ना, त्या चॅनलवरून मला कमेंट करा ना. शुभ संध्याकाळ कैलास दादा, झाला का चहा वगैरे, का जेवण झालंय?
फक्त चॅनलचा फरक काय पडतो माहितीये का? जरा आता आमच्या मंडळीचं चॅनल आहे ना, टिपिकल फार्मर नावाने बनवलेलं आहे बघा मी हा.
लाईक, धन्यवाद. बाकीच्यांनी पण स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि एक लाख सबस्क्रायबर झाले तिचे. तर आम्ही अं, त्याला ब्ल्यू टिक घेतलेली, त्याच्या आमच्या चॅनलच्या पुढे ना एक टिक मार्क भेटलेली आम्हाला युट्यूब कडनं.
लाईक, बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. बाकीचे कोण आहे अजून? पटपट कमेंट करा सर्वांनी आणि स्क्रीनला डबल टच करून लाईक करा.
आपला बी ब्ल्यू टिक चाललं जाईल म्हणून आम्ही नाव
जेवण झालं का प्रशांत दादा, तुमचं झालंय का जेवण?
आणि आपण जर ब्ल्यू टिक घेतलं
गणपती दादा, तुमच्या त्या चॅनलवरून ना माझ्या एका शॉर्ट व्हिडिओला कमेंट बघते बरं मी, डायरेक्ट जाता येतं का मला इथून?
बदलता येत नाही, बदलता येतं ना समजा, पण मग एक लाखाच्या पुढचं जर असलं आणि जर आपण जर ब्ल्यू टिक घेतलेलं असेल तर नाव बदललं तर मग प्रॉब्लेम होतो. असं प्रॉब्लेम म्हणजे आता समजा आम्ही टिपिकल फार्मर नावाचं चॅनल बनवलेलं आणि आम्ही एक लाख सबस्क्रायबर झाले, आम्हाला ब्ल्यू टिक भेटलेली. आमचं एखाद्या आमच्या चॅनलचं नाव जर एखाद्या डुप्लिकेट नाव समजा त्याच नावाचं चॅनल बनवलं समजा, हा, तर त्या माणसाला ब्ल्यू टिक भेटत असं आहे. आता तुमचं नाव आहे समजा ईर्ष्या पाणी चौधरी ईर्ष्या, मी त्या नावाचं चॅनल मी पण बनवू शकतो. तुमच्या नावाचं चॅनल सेम नाव तेच गडीभर समजा, पण मग डुप्लिकेट आणि ओरिजिनलची पारख तिथं होती, मग ते ब्ल्यू टिक मुळे असे. जोपर्यंत एक लाख सबस्क्रायबर होत नाही चॅनलचं, तर त्या चॅनलच्या नावाचा मालक आपण
सिस्टर जेवण झाले आहेत का? हो, जेवण झालं. नाही सापडतो गणपती दादा, डायरेक्ट चॅनलवर नाही जाता येते मला.
नाही बनवू शकत.
तुम्ही माझ्या एक शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, मग मी तुमच्या चॅनलवर जाईल.
बनेल चॅनल एखाद्याने डुप्लिकेट बनवलं बी समजा, काय
कैलास दादा नमस्कार. कैलास दादा, जेवण झालं का तुमचं?
ब्लॅक टिक, ब्लॅक टिक.
सुरेश दादा, तुमचं झालं का जेवण? माझं झालंय.
हा हा नाही ना, मग ते बी आहे ना, नाव बदललं तर नाव होतं समजा,
बाकीच्यांनी पण स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सापडत नाही लवकर
कुठं गायब झाले सगळेजण?
असं. नाही मग.
आता ते माझं खेडेगावाकडे शेतकरी
राम राधिका रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अलका मावशी म्हटलं दहा वीस मिनिटं याच्या ह्याच्यावर घ्या. आणि आता पुन्हा मला टिपिकल फार्मरवर पण घ्यायची लाईव्ह.
त्याच्यामुळे मी ते नाही बदलत. आता हे जे
आणि मेंबर जर जास्त असते ना तर मग मी ते असं होतं ना, लाईव्ह जर सारखी सारखी नाही घेतली ना तर माहीत नाही होत माझी लाईव्ह आहे म्हणून, आणि मग कोणी जास्त येत नाही.
जास्त शॉर्टमध्ये आपण देवाची भक्ती करतो किंवा आपलं ते नाव आवडतं म्हणून ते आदेश बाबा म्हणून चांगलं नाही चॅनलचं नाव.
अलकाताई नमस्कार.
ते थोडं शॉर्टकट मध्ये समजा.
मग लाईव्ह घ्यायला असं लाईव्ह घ्यायची इच्छाच नाही राहत, मेंबरच येत नाही ना, त्याच्यामुळे लाईव्हच नाही घ्या वाटत मग.
दोन
हाय ताई, झालं का जेवण? हो जेवण झालं गायत्री ताई, तुमचं झालं का जेवण?
शोधक, पाणी शोधक आणि हे तुमचं नाव आहे आणि तुमचं आडनाव आहे.
गणपती दादा रामकृष्ण हरी. गायत्री ताई देवी
हा, हे किती अक्षर झालं ते?
राम राम देवी दादा.
चार अक्षर झालं.
हो
माझं मला तीनच अक्षर येतं. मला खेड्या गावाकडील शेतकरी हे तीन अक्षर आहे, हे नाव पटत नाही मला. आता माझं आमच्या मंडळीचं हा हा नाही नाही आता हे कसं आहे बरं का, हे तुम्हाला सांगतो मी.
चला लाईक करा, जे बाकी असतील त्यांनी लाईक करा पटपट. फक्त दहा मिनिटं लाईव्ह आहे माझी, बंद करणार आहे मी अजून तीनच मिनिटात.
सर्च केलं जर म्हणलं समजा युट्यूबवर सर्च केलं तर तुमचं तरी चॅनल येतं आणि पाणी शोधक म्हणलं तरी तुमचं चॅनल येतं ना. त्याच्यामुळं असं नाही काही टेन्शन समजा का बुवा चॅनलचं नाव लय मोठं आहे म्हणून प्रॉब्लेम, असं नाही टेन्शन.
हो
ते पाणी शोधक हे पुढे टाकेल तुम्ही तर ते पाणी शोधक
जे नवीन असेल त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा बरं पटपट.
चांगलं आहे, काही प्रॉब्लेम नाही. चार अक्षरात घेतला तर ते काही नाही. आणि एखादं तुमचं नाव आता माझं मला अचानक जर तुमच्या चॅनलवर जायचं तर मी तुमचं नाव नाही सर्च करू शकतो.
याच्यामुळेच मला लाईव्ह घ्यायचा खूप कंटाळा येतो. लाईव्ह नाही घेतली का सगळेजण म्हणतात तुम्ही लाईव्ह नाही घेत, तुम्ही लाईव्ह नाही घेत, आम्ही येतो तुम्ही लाईव्ह नाही घेत.
ज्यावेळेस समजा
आणि लाईव्ह चालू केल्याच्या नंतर कोणीच येत नाही.
त्या चॅनलला चॅनलचं एकदा नाव ठेवलं ना तर तेच नाव ठेवायला पाहिजे, चॅनलचं नाव बदलायलाच नाही पाहिजे.
चला सगळ्यांनी या टिपिकल फार्मरवर तिथं चालू करते मी थोडा वेळ.
तर मला ना मग आता हे मला असं वाटू राहिलं की ते खेडेगावाकडे.